नमस्कार, happy and healthy life at home या आपल्या चॅनलवरती मी dr anagha kulkarni. आपल्या इथे हेल्थ टिप्स असतात, ब्युटी टिप्स असतात, मोटिवेशनल टॉक असतात, इन्फोटेनमेंट, होय की नाही? जरासा चेहरा काळपट व्हायला लागलाय नी, त्याला कारण माहिती का? का सांगा? ते थंडीमुळं असा होतो चेहरा. थांबा जरा पाणी पिते. तुम्ही म्हणाल पाणी पिताना दाखवताना आमचा टाइम वेस्ट होतो, हे का दाखवता? हे बघा, तुम्हाला व्हिडिओ समजत नाही म्हणून तुम्ही अशी कमेंट करता. व्हिडिओ समजून घ्यायचे असतात. आपले काय व्हिडिओ म्हणजे नुसते टाइमपास नसतोय. तर थंडीमध्ये काय होतं, त्वचा रुक्ष होते ना, सारखं असं कोरडं होतं थंडीमुळं. त्यामुळे पाणी पण आपल्या शरीराला सुद्धा सारखी तहान लागते बघा आपल्याला सारखी, त्यामुळं त्वचासुद्धा रुक्ष होते. त्यामुळं त्वचेला वरनं फक्त तुम्ही काही लो सोल्युशन लावलं किंवा लोशन लावलं, क्रीम लावली तर काही फायदा होत नाही, कळलं का? त्याला सारखं सारखं पाणी प्यायचं आणि त्वचा आणि शरीर हायड्रेट ठेवायचं, डिहायड्रेट करून द्यायचं नाही, कळलं? तर म्हणून मी तुम्हाला या छोट्या छोट्या गोष्टी सांगत असते. किंवा मी पाणी पिऊन दाखवलं की मग तुम्हालाही वाटतं चला पाणी पिऊया. पूर्वी ही अशी भांडी होती, होय की नाही? ही अशी, हे याच्यावर नाव आहे बघा, माझ्या सासूबाईंना कोणीतरी दिलेलं आहे, ते लिहिलेलं आहे त्याच्यावर. <laughs> तर जरासा चेहरा पण काळपट होतो ना, म्हणावं तसं ऊन तीव्र नसतं, पण जे काय असतं ऊन थंडीतलं त्यानं त्वचा काळसर पडते. जशी उन्हाळ्यामध्ये टॅन होते तसंच होतं. मग काय करायचं तर त्याच्यासाठी हा असा बेस लावायचा, मेकअप बेस म्हणतात त्याला. काय म्हणतात? मेकअप फाउंडेशन असं लिहिलेलं आहे त्याच्यावर, मेकअप फाउंडेशन म्हणतात त्याला. ते लावायचं. काय होतं, चेहरा आपला काळवंडला सुरकुतलेला असला ना की काय वाटेल ते करा, तुम्ही जरी happy असलात तरी तो चेहरा happy दिसत नाही. वरनंसुद्धा चांगलं दिसणं फार आवश्यक आहे, दिखाव पण. मग अशा वेळेला ही साडी खरं एवढी उकडते उन्हाळ्यात, म्हणून आता नेसायची एक दोन चार वेळा, नंतर आतमध्ये ठेवून द्यायची. तर कारण एवढी पातळ दुसऱ्या कुणाला द्यायची ना, कोण नेसणार. तर आता ही माझ्याकडची कॉम्पॅक्ट, शक्यतो मी जेव्हा makeup bags box makeup foundation लावते की नाही तेव्हा कुठली पण कॉम्पॅक्ट लावा तुमच्याकडे असलेली. माझीही खूप स्वस्तातली असते, तुम्ही लावा की दोनशे रुपये, पाचशे रुपये, हजार दोन हजार रुपयाची लावू शकते. माझी वीस रुपयाची पावडर साधी, मी आपलं स्ट्रीट मार्केटमधनं आणते, काही होत नाही. वर्षानुवर्षीची ओळखीची माणसं आहेत, गेले तीस तीस वर्ष त्यांच्याकडनं मी घेते. मला ना असा पफच मिळेना झाला, म्हणून हाच असा घेणं चाललेला आहे. हा पफ तो आता चिळपिळी झालेला आहे, पण आत्ताचे आहेत ते सगळे रबरी आहेत. हे असे मिळाले तर एक दोन तीन घेऊन ठेवणार आहे मी. झाला का नाही जरा चेहरा फ्रेश? थंडीत हे असंच करावं लागतं. मग तुम्ही म्हणाल डॉक्टर आहात मग केमिकल का वापरता? अरे काय काय घाबरणार, आता इकडं हवेमध्ये पोल्युशन असते, केमिकल असते, पाण्यात पोल्युशन असते, केमिकल असते. हां, हे असले कपडे सिंथेटिक वापरायचे नाही, मग काय करायचं? ते नागारायचं काय? हां, श्वासबीस काय घ्यायचा का नाही घ्यायचा? पाणी बिणी प्यायचं का नाही? बघावं तेव्हा ऑर्गॅनिक ऑर्गॅनिक ऑर्गॅनिकचं कौतुक सगळ्यांच्याकडं ते. हां, खा काय होत नाही. अहो आपण बघतो कष्ट जर का तुम्ही भरपूर करत असाल, फिजिकल कष्ट, तर काय वाटेल ते पचतं. आपले कष्ट झालेत कमी, बैठं झालंय सगळं काम, त्यामुळं आपल्याला हे सर्व नको वाटतं आणि पचत एक नाही, हो का नाही? यासाठी आता म्हातारपणी की नाही हे सगळं करावंच लागतं थोडं थोडंसं का होईना, नाहीतर हेच दिसत नाहीत, भुवयाच दिसत नाहीत सगळे. आता जरा असं तसं झालं, जाऊ दे, जातं सगळं, कमी होतं थोड्या वेळाने. आता एकदा लावलं की नाही, दोन तीन दिवस नाही लावलं तरी चालतं. जरा बटबटीत करू काय? त्याला काय ते केलं तर केलं, जातं ते, काय त्याला काय विशेष नाही. हे झालं बघा, ते रामायण सिरीजमध्ये रावणाच्या नाही चंद्रसेना म्हणून एक सिरियल होती, त्याच्यातला तो होता, त्याच्या अशा भुवया होत्या. तो कोण होता बाई? चंद्रसेना होती सिरियल, त्याच्या ह्या भुवया अशा होत्या. आणि हल्ली अशा भुवयांची फॅशन आहे, माहिती आहे ना तुम्हाला? हे नीट झालं नाही ते नीट करीन मी नंतर. आता ती कुंभमेळ्यातली मोनालिसा लावून घेते की नाही, तसं लावून घेऊया.
का माहिती आहे का? कारण या भुवयाचे केससुद्धा हल्ली दिसत नाही आहेत, अजिबात दिसत नाही आहेत माझे तर. एकतर माझे केस बहुतेक ब्राउनिश आहेत आणि वयोमानानुसार दिसतच नाही आहेत. हे काय डोळ्यात जात नाही हा, काळजी करू नका. यानं डोळ्याच्या आत लागत नाही. हे फक्त केस आहेत ना, हेच तेवढे झाले बघा मोनालिसासारखे मोठे डोळे. <laughs> नाही, छान दिसते. म्हणजे कसं केस फक्त त्यांनी जरासे रंगले, बाकी काही नाही. जरा लावू काय लिपस्टिक लावते, थांबा जरा. ह्या सीझनमध्ये सगळं चालतं का, तर हे आहे ना, थंडीचे दिवस आहेत ना, थंडीला मुद्दाम तुम्हाला चेहऱ्याला पॅम्पर करावं लागतं. तरी यावर्षी का नाही म्हणा तसं ओठ, पाय, त्वचा हे असं जरा केलं ना की दोन दिवस राहतो हा लालसरपणा. तर असं हे सर्व स्वतःला पॅम्परिंग करून घेतलेलं आहे. चला, तुम्ही म्हणता काय मॅडम उगाचच काहीतरी दाखवत बसता, डोळ्याखाली काळं झालेलं आहे, ते होणारच की. एकतर वय आहे ना आता आमचं, त्यामुळे ही स्किन सगळी लूज पडलेली आहे. त्यात चष्मा आहे, चष्म्यावाल्यांचं हे असं काळं राहतच. झोप चांगली होत नाही, होते भरपूर पाच सहा तास छान झोपलो होते, पण उशिरा होते, त्यामुळे सुद्धा होतं. आणि टेन्शन, स्ट्रेस प्रत्येकाला काही ना काहीतरी असतोच. आम्हाला रोजच्या रोज हे सात सात आठ आठ तास काम करायचं, हे पण टेन्शन असतं हं. सगळा व्हिडिओ करायचा, एडिट करायचा, सगळं करायचं, होय की नाही? हे बघा, आणि वर तुमच्याकडनं बोलून घ्यायचं, तुम्हाला फटाफटा उत्तरं द्यायची, कमी टेन्शन असतं का? चला, छान वाटतंय ना आता, मस्त मस्त. कानातले घातल्याशिवाय चेहऱ्याचा लुक येत नाही. मग म्हटलं की जरा आज आपण असं गळ्यातलं घातलेलं आहे, तर मग कानातलं पण त्याच मटेरियलचं घालायला पाहिजे ना. काय एक आहे का, एक नियम आहे का सांगा बरं आजकाल. पूर्वी आपले एक काहीतरी वर सोन्याचं घालायचं, एक वर्षानुवर्षे काढायचंच नाही. आता असं आहे का, सकाळी वेगळं संध्याकाळी वेगळं. सोन्याचं होतं तेव्हा बरं होतं लोकांचं काम, एकच एक घालायचं सगळीकडे. हे बघा किती सुंदर आहे बघा कानातले, छान आहेत ना, याला मॅचिंग आहेत की नाही.
आता बांगड्या शोधून आणते. देखा है पहिली बार, ढिक्क टिक्का ढिक्क टिक्क. तुम्हाला सांगते, आजकाल अशा गाण्यांवरती डान्स करणाऱ्या एवढ्या वाढल्या आहेत, काय विचारू नका. वय नाही बघत, काय नाही बघत. पोरी, चिटकुल्या पोरी तर असल्या गाण्यांवर नाचतातच त्या रियालिटी शोमुळं आणि चॅनलमुळं. मोठ्या बायका अशा गाण्यांवर ढिक्कटाका करून नाचत असतात. काय करायचं ग बाई, जमाना, डोळ्यावर अत्याचार असतात. हे सर्व समोरच पडलं होतं तर सगळंच घालणार आहे, कारण तुम्हाला माहिती आहे ना अलीकडे खूप सारं घालायचं हातात, ह्याची फॅशन आहे. हे बघा, तर हे एक घालते, हां, त्याच्यानंतर हे घालते असं. हं. हल्ली बांगड्या घाल घालायचं तर बांगड्या तर घालतातच, पण असलं पण खूप सारं घालायची फॅशन निघालेली आहे. आणि इकडे हातामध्ये असलं काहीतरी घालते, काहीही घालायचं अशी फॅशन आहे. थोडक्यात लक्षात आलं का तुमच्या? कुछ भी डालने का. ह्याही हातात हे असं घातलं, ह्या हातात इकडे घालून टाकलं हे असं. तुम्ही म्हणाल एवढं कशाला घातलं, हे हल्ली फॅशन आहे, काही घाला, एका हातात एक, एका हातात एक. आता गळ्यात सुद्धा आणि काय काय घालणार आहे आज, मूड आला. तुम्हाला माहीत नाही मी पायात पण काय घेतलं दाखवू का? पायात पूर्वी मी वापरायचे कॉलेजमध्ये असताना. काल ते दारावर आलं होतं, काय गाळणी बिळणी विकायला आलं होतं, त्याच्याकडे हे होतं, मग हे घेतलं <laughs> घातलं. आले आले मामा आले, एक मिनिट, आले आले, हे घ्या, चला. ते कसं चावतंय, ते काय उंदीर आहे काय चावायला? सगळ्या जणी असं घालत असतात. काय मावशी कितवी फेरी आहे?
ते तसंच दिवसभर रात्री नऊ
बरं आहे घ्या, त्यानिमित्ताने चालणं बिलणं होतंय.
नाही नऊ साडे नऊ वाजेपर्यंत
असू दे घ्या, त्यामुळे छान राहतंय माणूस, तब्येत पण छान राहते.
यायचं जायचं यायचं जायचं, काय तर पाहिजे असलं तर यायचं इकडं, इकडचं तिकड तिकडं काय तर पाहिजे असलं तर तिकडं यायचं.
मग कौतुक आहे, कौतुक आहे तुमचं. छान छान राहता, छान राहता. आणि
आणि त्यामुळे ते इकडे तिकडे चालू.
होय, आणि राहता पण मस्त तुम्ही.
होय,
मला आवडतात तुमचे ड्रेस, आवडतात.
माझं जेवण कमी.
ना तुमचं जेवण? ओके. ताक नाही घेतलं तुम्ही? गोळी आधीच काढून ठेवायची, नाहीतर विसरते. बघूया डब्यात काय काय आहे. दही पण घेतला नाही असं का?
भात आहे, छान कांदा दिलाय, दही दिलंय आणि बघूया काय आहे.